नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण दिवाळी विशेष भागामध्ये मस्त खमंग कुरकुरीत अशी लसुणी शेव बनवणार आहोत आणि ही शेव बनवण्यासाठी अवघे दहा ते पंधरा मिनिटे लागतात. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान अशी कुरकुरीत हे शेव तयार झालेली आहे. ही शेव कुरकुरीत करण्यासाठी यामध्ये मी एक सिक्रेट साहित्य वापरलेले आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळणारच आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर एक चमचा जिरं आणि एक चमचा ओवा टाकलेला आहे आणि अगदी थोडंसं सुरुवातीला पाणी टाकून आपल्याला अशा पद्धतीने मिक्सरमध्ये वाटून नंतर गाळून आपल्याला लसणाचं, ओव्याचं आणि जिऱ्याचं पाणी तयार करायचं आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी हे अर्धा किलो बेसन घेतलेला आहे आणि बेसन आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आणि नंतर मी यामध्ये साधारण पाऊण वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ घातल्यामुळे आपली जी शेव असते ती अगदी छान अशी शेवटपर्यंत कुरकुरीत राहते. आणि त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. एक चमचा इथे मी लाल मिरचीची पावडर टाकलेली आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि साधारण पाव चमचा इथे मी हिंग टाकलेला आहे. हे सर्व आपले कोरडे जिन्नस आपल्याला व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. ही जी शेव आहे ती अगदी तुम्ही दहा ते पंधरा मिनिटात तयार करू शकता. कुठलीही जास्त अवघड पद्धत नाही, अगदी साधी सोपी अशी पद्धत आहे. आणि यामध्ये मी साधारण तीन मोठे चमचे, जे पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने तीन मोठे चमचे यामध्ये कडक मी अगदी गरम करून तेल घेतलेलं आहे आणि ते तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित ते आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर अगदी जास्त तेल यामध्ये वापरलं तर जी शेव असते ती अगदी मऊ पडू शकते किंवा जास्त तेलकट होऊ शकते, म्हणून आपल्याला अगदी मोजून असंच यामध्ये मोहन घ्यायचं आहे तेलाचं. तर तेलाचं मोहन टाकून झालेलं आहे. नंतर आपण जे जिरा, ओवा आणि लसणाचं जे पाणी तयार केलं होतं ते सुरुवातीला थोडं थोडं टाकून आपल्याला असं छान हे व्यवस्थित एकत्र या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर लसूण, जिरं, ओवं टाकल्यामुळे ही जी शेव आहे ती चवीला अतिशय छान अशी लागते. यामध्ये लसणाचा फ्लेवर अतिशय छान येतो. तर हे पहा, हे पूर्ण जे लसणाचं पाणी होतं ते मी यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे की जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही पीठ मळायचं नाही आहे. तर हे पीठ आता आपलं भिजून झालेलं आहे. आता आपण शेव करायला घेऊयात. कढईमध्ये मी तेल गरम करायला बाजूला ठेवलेलं आहे आणि नंतर आपल्याला इथे हा जो शेवचा साचा असतो त्यामध्ये आपल्याला हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ही जी शेव आहे ती करून घ्यायची आहे. तर अगदी कडकडीत तेलामध्ये आपल्याला ही शेव करायची नाही आहे, मध्यम आचेवरतीच तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही शेव तयार करून घ्यायची आहे. तर लक्षात ठेवा, ही जी शेव तळताना आपल्याला अगदी मध्यम आचेवरतीच शेव तळून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मी शेव टाकलेली आहे.
शेव टाकल्या टाकल्या लगेचच ती आपल्याला पलटवून घ्यायची नाही. एका बाजूनी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे मध्यम आचेवरती आणि नंतर ती आपल्याला पलटवून घ्यायची आहे. तर शेव तळताना दोन गोष्टी नेहमी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. एक म्हणजे शेव अगदी कडकडीत अशा गरम तेलामध्ये फास्ट गॅसवरती कधीही तळू नका, नाहीतर शेवेचा रंग अगदी पटकन असा बदलतो आणि शेव आहे ती आतमध्ये कच्चीच राहते, ती व्यवस्थित तळली जात नाही. आणि एकदम जर तुम्ही लो गॅसवरती शेव तळली तर ती जास्त तेलकट होऊ शकते आणि आतमध्ये ती कच्ची देखील राहू शकते. त्यामुळे अगदी मध्यम आचेवरती छान शेव आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मी पूर्ण शेव तळून घेतलेली आहे. मस्त आपली ही कुरकुरीत अशी शेव तयार झालेली आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही शेव तयार होते आणि खाण्यासाठी तर फारच अप्रतिम अशी लागते. तर हे पहा, मी तुम्हाला इथे दाखवते किती कुरकुरीत अशी ही शेव तयार झालेली आहे. अगदी झटपट आपण ही तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.